मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते डोंबिवली पूर्वेकडील सुनील नगर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून ही जागा पडीक होती. या जागेवर गर्दुल्ले मद्यपींचा त्रास होता. या जागेवर उद्यान बनवण्यासाठी स्थानिक नगरसेवक राजन मराठे प्रयत्नशील होते. त्यांनी या उद्यानासाठी महापालिका प्रशासनासह मनसे आमदार राजू पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला. राजू पाटील यांच्या माध्यमातून 60 लाखांचा निधी या उद्यानासाठी देण्यात आला. या उद्यानात अद्ययावत सोयीसुविधा पुरवल्या जात आहेत. तसेच लहान मुलांसाठी अद्ययावत खेळणं देखील बसवण्यात आलं. आज मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते या उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी महिला, वयोवृद्ध नागरिकांनी, तरुणांनी तसेच लहान मुलांनी देखील मनसे आमदार राजू पाटील यांचे आभार मानले.
नाही, खरं तर इथे राजन मराठे आमचे आणि ज्योतिताई मराठे नगरसेवक, माजी नगरसेवक आहेत आणि वॉर्डात खूप उत्तमरित्या काम करत आहेत. आताच त्यांनी एका उद्यानाला क्रमांक 1चं बक्षीस मिळालेलं आहे. त्याची निगराणी ते व्यवस्थित राखतात. त्या अनुषंगाने त्यांनी अजून इथे एक गार्डन डेव्हलप करायचा विचार केला. हा जो प्लॉट आहे, झोपडपट्टी होती, ते कचरा वगैरे साम्राज्य असायचं कचऱ्याचं, आणि अशा ठिकाणी मला वाटतं योग्य व्यक्तीच्या वॉर्डात एका चांगल्या गार्डनचा शुभारंभ झालेला आहे.